चिपरी तालुका शिरोळ येथे युवकाचा खून. बुधवारी सकाळची घटना, जागेवरच मयत, परिसरात खळबळ. शिरोळ तालुक्यातील चिपरी येथे बुधवारी दिनांक सहा रोजी सकाळी एका धक्कादायक घटनेने खळबळ उडाली आहे. बहिणीला फाट्यावर सोडून घरी परतणाऱ्या भाऊ संदेश शेळके वय वर्ष बावीस या युवकाचा पाठलाग करून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना सकाळी नऊच्या सुमारास घडली. चिपरीत असणाऱ्या एका ऑइल मिलसमोर हा प्रकार घडला आहे. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला असून माहित संदेश याचा मृतदेह सांगली कोल्हापूर मार्गावरील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार संदेश आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून घराकडे परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर हल्ला चढवला. जीव वाचवण्यासाठी तो धावत असतानाच ऑइल मिलच्या गेटसमोर हल्लेखोरांनी त्याला गाठून त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. भर दिवसात झालेल्या या घटनेमुळे संपूर्ण चिपरीसह परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद किंवा इतर कोणत्याही शक्यतेच्या दिशेने तपास करत आहेत. हल्लेखोर कोण होते, सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू असून प्रत्यक्षदर्शीची चौकशी केली जात आहे. या घटनेमुळे चिपरी आणि आसपासच्या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.